कागल एमआयडीसीमधील मेट्रो हायटेक टेक्सटाईल पार्क घरफोडी उघडकीस आणली. अठरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. कागल फाईव्ह स्टार एमआयडीसीतील metro hi tech cooperative textile park limited या कंपनीत झालेल्या घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने उघडकीस आणला आहे. या कारवाईत अठरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. दिनांक वीस जुलै रोजी पहाटे अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या पत्रा उचकटून आत प्रवेश करून शिलाई मशीन व लोखंडी स्टँड असा तीन लाख अडुसष्ट हजारांचा माल चोरून नेला होता. फिर्यादीवरून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पथकाने संशयित ट्रकचा पेठ नाका कराड येथे पाठलाग करून शफातुल्ला हबीबुल्ला खान राहणार मुंबई, विजयकुमार नारायण सिंग राहणार उत्तर प्रदेश व ट्रक मालक अफजल नजीबुल्ला खान राहणार सातारा यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेला ट्रक असा एकूण अठरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.